वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा. मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा,
तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा, महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शाहू राजांचा, छत्रपती शाहू राजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे बोलो रे बोलो, जोर से बोलो,
जय भीम बोलो, जय भीम बोलो.
जय भीम. प्रबुद्ध भारत चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. काल दिनांक 12 मार्च रोजी भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर साहेब आणि ॲडव्होकेट prakashambedkar यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत संपूर्ण राज्यभर Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन जे आहे ते संपूर्ण राज्यभर राज्यव्यापी झालं. हजारोंच्या संख्येने बौद्ध बांधव, बौद्ध भगिनी त्यामध्ये उपस्थित होत्या आणि या संदर्भात आज देखील हे आंदोलन सुरूच आहे. आपण आज आहोत Kolhapur जिल्ह्यातील Shirol तालुक्यात आहोत आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची संपूर्ण टीम बसलेली आहे, जे की Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन जे आहे ते मुक्त झालं पाहिजे, Mahabodhi Mahavihar मुक्त झालं पाहिजेत. त्याचबरोबर त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण आता आज यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कोणत्या प्रमुख मागण्यांसह आपण आंदोलन करताय?
आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कोषाध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशानं महाविहार महाबोधी हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त व्हावं यासाठी साहेबांनी जी आंदोलनाची हाक दिली होती, तर त्यासंबंधी आम्ही आंदोलनासाठी आज Shirol तहसील कार्यालयासमोर तीव्र अशा निषेध करत धरणे आंदोलन दिलेलं आहे.
या आंदोलनाच्या मागण्या काय आहेत? पूर्ण
प्रमुख मागणी अशी आहे की Mahabodhi Mahavihar हे जे 1949पासून जे ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे त्या ठिकाणी बौद्ध समाजाचे विश्वस्त आणि नेमण्यात यावे यासंबंधीच्या मागणी आम्ही तहसील कार्यालयामध्ये दिलेली आहे.
त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत की Mahabodhi Mahavihar हे ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे, त्याचबरोबर महाबोधी महाविहार ॲक्ट 1949 हा रद्द झाला पाहिजे. या प्रमुख दोन मागण्यांसह हे आंदोलन संपूर्ण राज्यभर होत आहे. कॅमेरामन ऋषी कांबळेसह मी आकाश शेलार, प्रबुद्ध भारत. धन्यवाद.